लाईट तर दिसते, आता येते. नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही जाणार आहोत मुंबईतील पहिल्या भुयारी मेट्रो मार्गाने, म्हणजेच मुंबईतील ॲक्वा लाईन मार्गाने. तर हा आमचा आजचा प्रवास मरोळ नाका ते दादरपर्यंतचा असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला हा आमचा प्रवास बघायला मिळेल आणि जर का तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला मात्र विसरू नका. एक तिकीट काउंटर इधर. चलो, आता आपण चाललो आहोत ॲक्वा लाईन मेट्रोमध्ये फिरण्यासाठी. हा पूर्ण मेट्रोचा मॅप आहे. हे पूर्ण जे मेट्रो आहेत ती. तर आपण आता या ॲक्वा लाईनने जात आहोत. ही ॲक्वा लाईन आहे. आपण आता या मरोळ स्टेशनवरती आहोत. आता आपण या मरोळ स्टेशनवरती आहोत. मरोळवरनं आपण काढलेली आहे तिकीट. आपण या दादरपर्यंत जाऊ शकतो. ही पूर्ण लाईन इथपर्यंत कफ परेडपर्यंत जाऊ शकते. तर चला आपण आता बघूया. आपण आता आत आलेलो आहोत.
और एक वहाँ की ट्रेन आ गई, ये अपनी आई.
ही अच्छा जाण्यासाठी आहे का?
एंट्री नहीं है.
हा, एंट्री नाही. बघू शकता, ही अशी मेट्रो लाईन आहे. इथून दिसेल येताना. पूर्ण असा भुयारी मार्ग आहे. पूर्ण असा हा भुयारी मार्ग आहे. बघू शकता, पूर्ण भुयारी मार्ग, पूर्ण काळोख आहे. आपला नाही आहे. बघू शकता, अशी ही मोठी लांब लचक मेट्रो आहे.
जमिनीच्या खालती आहे पूर्ण. इकडे जाणारी आणि त्याच्याच अपोजिटला आहे इकडून सिप्सला जाणारी. तर बघू शकता अशी आपली ही मेट्रो आता येत आहे. लाईट तर दिसते, आता येते आहे. चला, मेट्रो आलेली आहे आपली. आता आपल्याला आत जायचं आहे.
हम लोग अभी जमीन के नीचे आए हुए हैं, जमीन के नीचे.
और जमीन के नीचे आए हैं और आता ही आमची मेट्रो आलेली आहे. आता डोर ओपन होईल. बघू शकता कसा डोर आहे. वाव, मस्त. चलो, पहिल्यांदा आम्ही एक्वा लाईनमधून जात आहोत. नाईस. इथं पण सेम त्याच मेट्रोसारखं आहे. लेडीजसाठी इथं त्यांनी आरक्षित ठेवलेलं आहे जागा. लेडीजसाठी इथे बसू शकतात. सीट्स आहेत. ठीक आहे, बघू शकता पूर्ण अशी लांब लचक मेट्रो आहे. लांब लचक मेट्रो.
जिओ नाही, एअरटेल नाही, वोडाफोन. वोडाफोननी स्पॉन्सर केलं ना.
चला तर आपण आता जाऊया पुढे बघत बघत. बघू शकता ही मेट्रो स्टेशन आहे. पूर्ण अंधार झालेला आहे, बाहेरचं काहीच दिसत नाहीये, पूर्ण अंधार आहे. बघू शकता पूर्ण अंधार आहे. चलो, आता आपण दादरला उतरलेलो आहोत. दादर स्टेशनवरती. हा पूर्ण दादर स्टेशन आहे. बघू शकता आपण या मेट्रोने आलो होतो. आता ही मेट्रो आता जाईल. आता ही मेट्रो जाईल.
हां बघा, चालली आहे ही मेट्रो. ॲटोमॅटिक डोर आहे त्याचे. चला तर असा आपण आज प्रवास केलेला आहे ॲक्वा लाईन मेट्रोने, जे जमिनीच्या खालती आहे. मरोळ स्टेशन, मरोळपासनं दादरपर्यंत आपण हा ॲक्वा लाईन मार्ग आपण आज प्रवास केलेला आहे. बघू शकता ही अंडरग्राऊंड मेट्रो आहे, जमिनीच्या खालती, त्यामुळे याला जमिनीच्या खालती असल्यामुळे याला ॲक्वा लाईन नाव दिलेलं आहे. आता आपण वरती येत आहोत, अजून याच्या वरती जायचं आपल्याला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक चैत्यभूमी नावसुद्धा दिलेलं आहे छान. दादर स्टेशन, छत्रपती शिवाजी पार्क या स्टेशनला नाव दिलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक चैत्यभूमी आणि छत्रपती शिवाजी महाराज पार्क. तर आता आपण स्कॅन केलेलं आहे. चलो बाहेर आलेलो आहोत. बाकीचे सदस्य तिकीटसाठी मशीनसुद्धा ठेवलेले आहेत, त्यातून तुम्ही तिकीट काढू शकता.
उधर से जाओ दादर, दादर से पकड़ लो.
ठीक आहे, किती अजून वरती जायचं आहे आपण, किती वरती येतोय?
सेकंड फ्लोअरला हे काउंटर आहे, अजून दोन खाली प्लॅटफॉर्म आहे.
हां, म्हणजे असे 4 फ्लोअर आपण खाली गेलो. 4 फ्लोअर खाली गेल्यावरती आपल्याला मेट्रो भेटली. तर अशा प्रकारे आपण आता वरती आलेलो आहोत मेट्रोच्या, ॲक्वा लाईन मेट्रोच्या वरती आलेलो आहोत. तर हा आहे दादर स्टेशन. तर बघू शकतो आपण दादर स्टेशनला कुठं पोचलेलो आहोत. हे असं आपण आलो आहोत दादर मेट्रो स्टेशन.
कैसे जाएंगे?
तर आपण या सेना भवनजवळ इथं पोचलो आहोत. या मेट्रोने, ॲक्वा लाईन मेट्रोने आपण दादर स्टेशनला उतरलो. तर ते ही मेट्रो आपल्याला हे शिवसेना भवन जे आहे, हे समोर जे आहे शिवसेना भवन आहे, तिथं आपल्याला सोडतं.